जय जय रघुवीर समर्थ. बघा, आपल्या आयुष्यामध्ये असा एक वेळ, अशी एक वेळ येते की त्या वेळेला आपल्याला काय करावं हे समजत नाही. आपण तर देवाचं नामस्मरण करत असतो, आपली भक्ती ही उत्तमाची असते. बघा, कोणत्याही आयुष्यामध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात, म्हणजे नोकरीबद्दल असू शकतं किंवा व्यवसायाबद्दल असू शकतं. अचानक कोणाची तर नोकरी तर जाते किंवा व्यवसाय चढ उतार तर येतच राहतो. त्यावेळेस आपल्याला काय करावं हे समजत नाही. आणि बघा, मग आपल्याला म्हणजे कुठला निर्णय योग्य आहे हेही कळत नाही. त्यावेळेस बघा, भगवंत परब्रह्म आपल्याला संकेत देत असतो. ते संकेत कसे ओळखायचे हे आपण आज बघणार आहोत. तर बघा, आपण अचानक म्हणजे घरामध्ये देवाची पूजा करत असतो. मग अचानक जर देवाची पूजा करत असताना आपल्या मनामध्ये विचार चालू असतात की हे योग्य आहे का अयोग्य आहे. त्यावेळेस बघा, जो विचार योग्य असतो त्यावेळेस बघा आपण देवाला फुलं चढवलेली असतात, ते अचानक एक फुल खाली पडतं बघा, त्यावेळेस तो एक आपल्यासाठी संकेत असतो. आणि बघा, पूजा करत असताना अचानक आपल्या घरामध्ये कोणतरी येतं, तर बघा तेही देवाच्या रूपातच आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येत असतात. आपण त्याकडे दुर्लक्ष करू नये असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा, अजून एक संकेत म्हणजे अचानक आपण मोबाईल घेतो आणि मोबाईलमध्ये आपल्या मनामध्ये जे विचार असतात तेच व्हिडिओ जर आपल्या समोर आले तर तो तो सुद्धा आपल्यासाठी परब्रह्माने दिलेला एक संकेतच असतो. त्या व्हिडिओमध्ये मधून सुद्धा आपल्याला काय योग्य आहे काय अयोग्य आहे हे त्या व्हिडिओ मधून आपल्याला कळू शकतं. बघा, अशा असंख्य संकेत आपल्याला परब्रह्म देत असतो. कारण परब्रह्म प्रत्यक्षात येऊन तर आपल्याला मार्गदर्शन करत नाही, तो कुणाच्या तर कुणाच्या रूपात येतो. मग बहिणीच्या रूपात येऊ शकतो, भावाच्या रूपात आपल्याला सांगू शकतो, आईच्या रूपात, वडिलांच्या रूपात, मैत्रिणीच्या रूपात, कोण शेजारची ताई असेल तर तिच्या रूपात, म्हणजे कुणाच्या तर कुणाच्या रूपामध्ये ते आपल्याला मार्गदर्शन परब्रह्म करत असतो. हे संकेत परब्रह्माचे आपल्याला ओळखता आले पाहिजे. आता बघा, कधी कधी आपल्याला एखादा पदार्थ खाऊ वाटतो आणि बघा अचानकच आपल्या घरात पाहुणे येतात आणि तेही बरोबर तोच पदार्थ आणतात. बघा, त्यावेळेस आपल्याला एवढं आश्चर्य वाटतं आणि एवढं आपल्याला म्हणजे काहीच सुचत नाही त्यावेळेस की मी आज मनामध्ये हे हा पदार्थ धरला होता आणि तोच बरोबर मला कसा काय परब्रह्माने दिला. म्हणजे बघा, आपली जर भक्ती उत्तमाची असेल, नामस्मरण असेल, आपला शुद्ध भाव असेल तर आपल्या कोणत्याही संकटामध्ये परब्रह्म ईश्वर आपल्याला काही ना काहीतरी संकेत देत असतो. ते संकेत आपल्याला ओळखता आले पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि बघा, तो संकेत कुठल्याही रूपाने आपल्याला मिळू शकतो. आता आपल्याला नोकरीच्या बाबतीत एखादा संकेत कोणाकडून तर मिळतो, व्यवसायाबद्दल म्हणजे कुठला निर्णय योग्य अयोग्य आहे तेही इतर जणांकडून मार्गदर्शन आपल्याला मिळू शकतो. या संकेताकडे दुर्लक्ष करू नये. बघा, आता आपण एखाद्या ठिकाणी गेलो, एखादी आपली मौल्यवान वस्तू हरवली, सोन्याची असू शकते किंवा अजून कुठलीही वस्तू जर हरवली आणि समजा आपण जर घरी आलो आणि ती वस्तू आपल्याला मिळावी अशी वाटत असते, पण आता एकदा हरवलेली वस्तू तर कोणी आपल्याला आणून देत नाही.
पण ज्या ठिकाणी हरवली आहे त्या ठिकाणी जर आपण शोधण्यासाठी गेलो तर बघा तेथे पण कोणीतरी परब्रह्माच्या रूपात येऊन आपल्याला ती वस्तू देतो. त्यावेळी सुद्धा आपल्याला किती आनंद होतो. म्हणजे ती वस्तू आपण प्रामाणिकपणे प्राप्त मिळवलेली असते, त्यामुळे ती वस्तू हरवली तरी ती परत आपल्याकडेच येते. बघा, असे अनेक प्रकारचे संकेत परब्रह्म ईश्वर आपल्याला देतो. त्या संकेताकडे आपण दुर्लक्ष नाही केलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. कारण प्रत्यक्षात परब्रह्म कोणालाही येऊन हा मार्ग योग्य आहे किंवा हा मार्ग अयोग्य आहे हे सांगत नाही. आपल्याला ते संकेतानुसारच हा हा संकेत मला परब्रह्माने दिला आहे तर याप्रमाणे आपण चाललं पाहिजे असं गृहीत धरून आपण जर आयुष्यात पुढे गेलो तर आपल्याला खरंच यश येऊ शकतं. फक्त आपण त्या संकेताकडे लक्ष दिलं पाहिजे. अशा अनेक प्रकारचे संकेत आपल्याला प्राप्त होतात. बघा, एक सुंदर असा बोध घेऊया आपण. बघा, एका गावामध्ये एक पुजारी होता आणि तो महादेवाची पूजा करत होता. आणि बघा, पावसाळ्याचे दिवस होते, त्यामुळे त्या दिवशी एवढा पाऊस आला एवढा पाऊस आला की अक्षरशः नदीला भरपूर पाणी आलं आणि पूर आला. आणि त्यावेळेस त्या पुजारीची भक्ती भरपूर उत्तमाची होती, भाव उत्तमाचा होता, महादेवाची तो सेवा करत होता, पूजा अर्चा करत होता. आणि बघा, पूर एवढा आला की महादेवाच्या मंदिरात सुद्धा पाणी आलं. त्यावेळेस तो पुजारी घाबरला आणि तो म्हणू लागला की मला महादेव वाचवणार. पण बघा, महादेव प्रत्यक्षात तर येऊन त्याला वाचवू शकत नव्हता. त्यामुळे महादेव एका एका नावेच्या रूपात, नावाडीच्या रूपात महादेव तिथे आले आणि ते म्हणाले, चला चला पुजारी काका, पाणी वाढणार आहे, भरपूर पाऊस आहे. तरी तो पुजारी म्हणला, नाही, माझा महादेव मला वाचवायला येणार आहे. त्या नावाड्याने खूप त्यांना विनंती केली, तरीही ते पुजारी काका आले नाही. दुसऱ्यांदा एक मनुष्य त्यांच्या त्यांना वाचवण्यासाठी पोहत पाण्यात पाण्यातून ते मंदिरापर्यंत आले. म्हणाले, चला काका, हा पाऊस काही थांबणार नाही, पूर असा वाढत राहणार. त्यावेळेस ते पुजारी काका त्या मनुष्याचं सुद्धा ऐकलं नाही. ते म्हणाले, नाही, माझा महादेव मला वाचवणार. पुन्हा बघा, <clears throat> पुन्हा हेलिकॉप्टर आले त्या पुजाऱ्याला वाचवण्यासाठी. हेलिकॉप्टरमध्ये लोकांनी विनंती केली की चला बसा, तुम्हाला मी दुसऱ्या गावाकडे सोडवतो, हे पाणी काही थांबणार नाही, असंच वाढत राहणार. तरीही ते पुजारी काका म्हणाले की नाही, माझा महादेवच मला वाचवणार. कारण परब्रह्म प्रत्यक्षात येऊन तर कोणाला वाचवू शकत नाही, तो कोणाच तर रूप घेऊनच येत असतो. फक्त आपल्याला ओळखता आलं पाहिजे, आपल्याला त्याची जाणीव झाली पाहिजे की हा हा परब्रह्माचा संकेत आहे आणि हे मला महादेवाच्या रूपात येऊन वाचवायला आले आहेत. हे मात्र पुजारी काकांच्या लक्षात येत नव्हतं. असं करत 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 पूर्ण महादेवाचं मंदिर पाण्याने बुडलं. त्यावेळेस पुजारी काका वरती गेले महादेवाच्या मंदिराच्या वरती, मग शिखरावर चढले, तरीही तिथेही पाणी आलं आणि शेवटी मग त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यावर ज्या दिवस ज्यावेळेस ते वरती गेले त्यावेळेस त्यांनी महादेवाला एकच प्रश्न विचारला, हे महादेवा, मी तुझी एवढी भक्ती करत होतो, नामस्मरण करत होतो, तरीही तू मला का वाचवलं नाहीस? मी उंच शिखरावर गेलो तरी तेथेही पूर आला, मी पाण्यात पडलो, माझा मृत्यू झाला, तरीही तुम्ही वाचवायला आलं नाही. त्यावेळेस महादेव म्हणाले, अरे तू वेडा आहेस का? मी किती जणांचं रूप घेऊन आलो. मी सुरुवातीला नावाड्याचं रूप घेऊन तुला मदतीला आलो, दुसऱ्यांदा मी एखाद्या व्यक्तीचं रूप घेऊन पोहत तिथे आलो तेव्हा तू आला नाही, तिसऱ्यांदा मी हेलिकॉप्टरचं हेलिकॉप्टरमध्ये तिथेही रूप घेऊन तुझ्यासाठी मदतीला आलो, पण तू मात्र म्हणू लागला की माझा महादेवच प्रत्यक्षात येऊन वाचवेल, माझा महादेवच वाचवेल, मग मी काय करणार? मग बघा, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की परब्रह्म ईश्वर कोणाच्या तरी रूपात येऊन आपल्याला मदत करत असतो. प्रत्यक्षात तर परब्रह्म ईश्वर आपल्याला मदतीला येत नाही, तो कोणाच तर रूप घेऊनच येत असतो आणि संकेतही तो कोणाच तर रूप घेऊनच आपल्याला सांगत असतो. एखाद्याच्या व्हिडिओच्या मार्फत किंवा एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तीच्या मार्फत किंवा भाऊ बहिणीच्या मार्फत किंवा आपण देवाची पूजा करतो, एखादं फूल अचानक पडतं किंवा देव पूजा करत असताना अचानक आपल्या घरी कोणतरी येतं, असे आपल्याला संकेत मिळत असतात. त्या संकेतानुसार आपल्याला योग्य काय अयोग्य काय हे आपण समजून घेतलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.